Vanjari वगैरे सर्टिफिकेटची मला गरज नाही. मी ओरिजिनल वंजारी आहे, रक्तात वंजाऱ्याचं रक्त आहे. माझे आजोबा वारकरी होते, आमचं घराणं अतिशय धार्मिक होतं आहे. आणि वंजाऱ्यांची ओळख म्हणजे कष्ट, कष्टाचं दुसरं नाव वंजारी. वनात राहणारा म्हणजे वंजारी, वनात राहून उद्योग धंदे करणारा आणि पोट भरणारा म्हणजे वंजारी, डोंगर कपाऱ्यात राहणारा म्हणजे वंजारी. त्याची ओळख, त्याची म्हणजे त्याची जी प्रगतीचा आलेख आहे किंवा त्याचं जे तो कुठनं कुठे आला ह्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर समजतो वंजारी खूप मेहनती जात आहे. मुंबई सेंट्रलचा हमाल नव्वद टक्के हमाल वंजारी आहे, कल्याणला नव्वद टक्के हमाल वंजारी आहे, व्ही टी स्टेशनला नऊ. मुंबईच्या प्रमुख रस्त्यांवर बाहेर ब्रीच कँडी समोर तुम्ही कुठेही लुगडं नेसून किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये गांधी टोपी घालून भाजी विकायला बसलेले पूर्वी, आता नाही, आता बदलला काळ. शंभर टक्के वंजारी होते, शंभर टक्के वंजारी. माझी आजीही स्वतः लामिंग्टन रोडवर भाजीची टोपली घेऊन नऊवारी लुगड साडी घालून घालून पा मांडी घालून भाजी विकायला बसत. अशा कुटुंबातले आम्ही आहोत. आम्हाला हे काय वंजारींचं सर्टिफिकेट आहे? हे वंजाऱ्यांना बदनाम करून टाकलं या गँगने, उभ्या समाजाला बदनाम करून टाकलं, उभ्या सम-, समाजाला कोणाचा तरी विरोधक म्हणून उभं केलं. वंजारी कोणाचा विरोधकच नाही आहे. आपल्या मेहनतीवरती जगणारा आणि बीडच्या बाजूचे तर भगवान बाबाला मानणारे, भगवान बाबा म्हणजे सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारे. हे काय मला सांगतात वंजारी, म्हणजे बदनाम करून टाकले नाही वंजाऱ्यांना. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्या.